आज आपण सीताफळाची रबडी म्हणजे बासुंदी कशी बनवायची ते बघूया. मी जे सीताफळ घेतले आहे ते आमच्या शेतातले आहे. मुख्य म्हणजे गावरान आहे आणि त्याची चव अप्रतिम लागते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपल्याला दूध तापून घ्यायचं आहे. मी गॅसवर कढाई ठेवली, अर्धा लिटर इतकं दूध टाकत आहे. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाहीये. हे दूध आपल्याला दाटसर होईपर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. केसरच्या काड्या टाकायच्या 4 ते 5, म्हणजे कलरही छान येतो. छान मिक्स करून घ्यायचं. मी इथे 2 सीताफळ घेतली आहे. छान गावरान आहे, आमच्या शेतातले आहे, फोडून घ्यायची आहे. गावरान सीताफळमध्ये आळ्या नसतात. मी हे सीताफळामधलं गर गर काढून घेत आहे. या सीताफळामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. असा गर काढून घ्यायचा आधी. दोन्हीही सीताफळाची मी इथे गर काढून घेतला. मध्ये आता दूध चेक करूया. दुधाला छान उकळी आली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. संपूर्ण दुधाला इथे 7 ते 8 मिनिट झाली. फुल गॅस ठेवला होता. बऱ्यापैकी दूध दाटसर झालं आहे. त्यामध्ये मी इथे कस्टर्ड पावडर 2 चमचे टाकत आहे. दुधामध्ये कस्टर्ड पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. गरम दुधामध्ये न टाकता नॉर्मल दुधामध्ये मिक्स करून मग टाकली तरीही चालते, म्हणजे तिचे गोळे होणार नाही. मी इथे फास्टमध्ये याचे गोळे फोडून घेतले. ह्या पद्धतीने दुधाला आत्ताच दाटसरपणा आला आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिट मी इथे उकळून घेतला आहे. त्यानंतर साखर टाकायची. मी इथे 2 चमचे साखर टाकत आहे, कारण आपण सीताफळही त्यामध्ये टाकणार आहोत. सीताफळही गोड असतं. काजू आणि बदामचे काप टाकायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट छान उकळी आणायची. साखर टाकल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं आहे ह्या पद्धतीने. थोडंसं मी यामध्ये जायफळ टाकणार आहे, म्हणजे छान चव येते. इलायची पावडरही टाकू शकता. किसणीवर मी इथे जायफळ छान किसून घेतलं. मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण. शेवटीच टाकायचं जायफळ, म्हणजे छान वास लागतो, चवही छान येते. छान मिक्स झालं आहे. ही बासुंदी आपल्याला संपूर्ण थंड करायची आहे. थोडी थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपल्याला इथे सीताफळाच्या बिया काढून घ्यायच्या आहे. मिक्सरमध्ये न फिरवता मी इथे कटरमध्ये संपूर्ण सीताफळ टाकून घेतलं. झाकण लावायचं आणि एकसारखं त्याला हलवत त्याची दोरी ओढत सीताफळाचं बी काढून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने.
बऱ्यापैकी मिक्स झाला आहे. एका जाळीवर टाकलं आणि चमच्याने त्याचा गर काढून घ्यायचा. चमच्याने एकसारखं फिरवायचं, जी जी बी निघेल ती ती काढून घ्यायची. या पद्धतीने असं सीताफळचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला संपूर्ण असा. ज्या बिया निघल्या आहे त्या काढून घ्यायच्या आणि चमच्याने एकसारखं मिक्स करायचं आहे, म्हणजे बिया अलगद निघून येतात. ह्या पद्धतीने सर्व बिया मी इथे काढून घेतल्या. वरचा जो गर आहे तोही आपण ह्या गरामध्ये मिक्स करून घेऊया. हे सीताफळ गावरान असल्यामुळे त्याचा गर कमी असतो, पण खूप गोड असतं. साखर टाकायची गरज नाही, तरीही मी इथे 2 चमचे साखर टाकली आहे. हायब्रिड जर तुम्ही सीताफळ घेतली त्यामध्ये गर जास्त असतो, पण आळाई निघायची शक्यता असते. बघूनच सीताफळ घ्यायचे आहेत. सीताफळाचा छान गर काढून घेतला ह्या पद्धतीने. बासुंदी आपली छान थंड झाली आहे. मी इथे फ्रीजमध्ये ठेवली होती 1 तासभर. सीताफळाचा गर त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. सीताफळाची तुम्ही इथे रबडी म्हणू शकता किंवा बासुंदी म्हणू शकता. मस्त अशी तयार होते, खूप छान लागते. जेव्हा सीताफळ यायला सुरुवात होते नक्की तयार करून बघा. अशा पद्धतीने मस्त असा दाटसरपणा आला आहे, बघू शकता. चवीला तर अप्रतिम लागते. सजावटीसाठी आपण बारीक चिरलेले बदाम टाकूया, थोडेसे अनार टाकायचे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.